दिल्ली विधानसभा निवडणुकीत पराभवाला सामोरे जावे लागल्यानंतर सध्या अरविंद केजरीवाल चर्चेत आहेत आणि त्याचबरोबर आणखी एक नाव चर्चेत आले आहे, ते म्हणजे अण्णा हजारे. दिल्लीतील केजरीवालांच्या पराभवानंतर अण्णा हजारेंनी एक पत्रकार परिषद घेऊन त्यावर आपले विचार मांडले. यावर जनतेतून आणि सोशल मीडियामधून अनेक प्रतिक्रिया समोर येताना दिसत आहेत. पण अण्णा हजारेंनी केजरीवालांवर प्रतिक्रिया देण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. यापूर्वी देखील जेव्हा केजरीवालांवर दारू घोटाळ्याचे आरोप झाले होते आणि त्यामुळे त्यांना जेलमध्ये जावे लागले होते, त्यावेळी देखील अण्णांनी अशीच प्रतिक्रिया दिली होती. त्यामुळे दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार सत्तेवर येणार असले तरी जास्त चर्चा ही केजरीवाल आणि अण्णा हजारे यांचीच होताना दिसत आहे. मात्र अण्णा हजारे आणि केजरीवाल यांची भेट कशी झाली? दोन हजार अकराच्या भ्रष्टाचार आंदोलनामध्ये या दोघांची काय भूमिका होती? नंतर केजरीवाल आणि अण्णा हजारे यांच्यात दरी का वाढत गेली, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात चांगभलं. दोन हजार अकराच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाचे चेहरे म्हणून अण्णा हजारे देशातील घराघरात पोहोचले. मात्र या आंदोलनाचे मुख्य सूत्रधार होते अरविंद केजरीवाल. I I T Kharagpur येथून आपली पदवी प्राप्त केल्यानंतर केजरीवालांनी काही काळ सरकारी नोकरी केली. त्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी दोन हजार सहा साली आयकर विभागाच्या जॉईंट कमिशनर पदावरून स्वेच्छानिवृत्ती घेत भ्रष्टाचार विरोधी आंदोलनात उडी घेतली. त्यावेळी त्यांनी दिल्लीतील झोपडपट्ट्यांमधील समस्यांवर देखील मोठ्या प्रमाणावर काम केले. तर दुसरीकडे अण्णा हजारे हे महाराष्ट्रात ज्येष्ठ समाजसेवक म्हणून सर्व परिचित होते. अण्णा हजारेंनी माहितीच्या अधिकारासाठी केलेल्या आंदोलनामुळे त्यांना संपूर्ण भारतभर प्रसिद्धी मिळाली. याच प्रसिद्धीचा फायदा घेत अरविंद केजरीवालांनी दिल्लीमध्ये लोकपाल बिलासाठी मोठे आंदोलन उभे केले. त्यांनी लोकपाल कायद्यासाठी इंडिया अगेन्स्ट करप्शन ग्रुपची स्थापना केली होती. सोळा ऑगस्ट दोन हजार अकरा पासून ते दिल्लीत रामलीला मैदानावर अण्णा हजारे यांच्यासह उपोषणाला बसले. हे आंदोलन अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत चालले. त्यावेळी या आंदोलनात किरण बेदी, कुमार विश्वास, संजय सिंग आणि मनीष सिसोदिया यांनी महत्वाची भूमिका निभावली होती. अरविंद केजरीवाल त्या काळी झालेल्या अण्णा हजारे यांचे आंदोलन व त्यानंतरच्या घडामोडीत मुख्य चेहरा ठरले होते. या आंदोलनाला देशभरातून उदंड प्रतिसाद मिळाला. मोठ्या प्रयत्नानंतर अण्णांनी उपोषण मागे घेतले. याचीच परिणिती म्हणून दोन हजार चौदाच्या निवडणुकीत काँग्रेस आणि मित्र पक्षांना मोठ्या पराभवाला सामोरे जावे लागले. तर आंदोलन संपल्यानंतर केजरीवालांनी नवीन पार्टी स्थापन करीत असल्याचे जाहीर केले आणि दोन हजार बाराला आम आदमी पक्षाची स्थापना करण्यात आली. या घटनेनंतर मात्र अण्णा हजारे आणि अरविंद केजरीवाल यांच्यात दरी वाढतच गेली. अण्णा हजारे हे राजकारणात उतरण्याच्या सक्त विरोधात होते, तर योग्य बदल घडवण्यासाठी आणि भ्रष्टाचार संपवण्यासाठी स्वतः राजकारणात उतरणे गरजेचे आहे असे केजरीवाल आणि त्यांच्या साथीदारांचे म्हणणे होते.
यानुसार दोन हजार तेराला दिल्ली विधानसभा निवडणूक लढवून आम आदमी पक्षाने तेवीस जागा मिळवल्या व काँग्रेसच्या पाठिंब्यावर सरकार स्थापन केले. मात्र ते जास्त काळ टिकू शकले नाही. परंतु दोन हजार पंधरा मध्ये विक्रमी जागा घेत आम आदमी पक्षाने एक हाती सत्ता मिळवली. ते चित्र दोन हजार वीसच्या निवडणुकीत सुद्धा पाहायला मिळाले. त्यामुळे दिल्ली म्हणजे केजरीवाल असे समीकरण झाले. मात्र यानंतर केजरीवालांसह पक्षातील अनेक मोठ्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होऊ लागले आणि यामुळे त्यांना जेलमध्ये देखील जावे लागले. या सर्व घटनाक्रमामुळे केजरीवाल आणि आम आदमी पक्षाची प्रतिमा मलिन झाली आणि याच गोष्टींचे प्रतिबिंब कुठेतरी नुकत्याच झालेल्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाले आहे. आम आदमी पक्षाच्या या पराभवाबरोबरच सत्तावीस वर्षानंतर भाजपची दिल्लीच्या सत्तेत एंट्री झाली आहे. यावर प्रतिक्रिया देताना अण्णा हजारे म्हणाले, मी नेहमीच म्हटले आहे की उमेदवाराचे आचरण विचार शुद्ध असले पाहिजे, जीवन दोषरहित असले पाहिजे. हे गुण मतदारांना त्यांच्यावर विश्वास ठेवण्यास भाग पाडतात. मी हे अरविंद केजरीवाल यांना सांगितले, पण त्यांनी लक्ष दिले नाही आणि शेवटी त्यांनी दारूवर लक्ष केंद्रित केले. पैशाच्या ताकदीने ते भारावून गेले होते, यामुळेच त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. अण्णांच्या या प्रतिक्रियेवर सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील प्रतिक्रिया समोर येत आहेत. काहींनी अण्णांच्या प्रतिक्रियेचे समर्थन केले आहे, तर काहींनी अण्णांवर प्रश्न उपस्थित करत अण्णा केवळ केजरीवालांबाबतच का बोलतात, इतर मुद्द्यांवर बोलायला अण्णा हजारे पुढे का येत नाही असा मुद्दा उपस्थित केला आहे. कारण लोकपाल आंदोलनानंतर अण्णांनी कोणत्याही मोठ्या आंदोलनात भाग घेतला नसून ते मीडिया समोर देखील क्वचितच येत असतात. काही असले तरी केजरीवालांनी दिल्लीतील आपली सत्ता गमावली असून भाजप आता कशा प्रकारे सत्ता चालवते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.